मनमाड हा बौद्धांचा बालेकिल्ला आहे. मला वाटलं होतं की इथला बौद्ध आंबेडकरी रक्ताला जागेल, आंबेडकरी विचाराला जागेल, आंबेडकरी प्रवाहाला जागेल. पण महाराष्ट्रामध्ये जसे अनेक विचारवंत आहेत तसे मनमाडमध्ये सुद्धा काही खापरे महाराज साहेब, या खापरे महारांचा उल्लेख बाबासाहेब आपल्या प्रत्येक भाषणामध्ये करायचे. खापरे महार म्हणजे काय की एखाद्या महाराला एखाद्या पाटलानं वाड्यावरती कामाला ठेवलं, शंभर पाटील एकत्र जमले आणि एका पाटलानं जर त्या महाराला आवाज दिला, अरे गणप्या इकडे, माझं पोरगं इथं हगलं, एवढा गु भरून घे, तर तो महार तो गु भरायचा. पण मला पाटलानं नाव नावानं आवाज दिला, माझं नाव पाटलानं घेतलं म्हणून छाती काढून चालायचा. या मनमाड शहरात अशा अनेक खापरे मार आहेत ज्यांना गावामध्ये एखाद्यानं अण्णा म्हटलं की ते खापरे मार छाती काढून चालतात. आज चेतन गांगुर्डेचा शब्द आहे, मनमाडमध्ये आठ दिवस होतो, जे काय अनुभवलंय इथल्या समाजाला एकत्र करून या खापऱ्या मारांच्या गांडीवरती लात मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहोत आणि हा शब्द देतोय. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही लढाई स्वाभिमानाची आहे. आमच्याकडे सत्ता कमी असेल, आमच्याकडे संपत्ती कमी असेल, आमच्याकडे साधनं कमी असतील, संसाधनं कमी असतील, पण आमची जिद्द आहे. आम्ही आंबेडकरवादी लोक आहोत. अरे ज्या आंबेडकरांनी हजारो वर्षाची मनुस्मृती काही वर्षात गाडून टाकली, त्या आंबेडकरांचे आम्ही वारसदार आहोत.